अरे मुख्यमंत्री, राज्य शासन, केंद्र शासन, केंद्र शासन, राज्य शासन, अरे मुख्यमंत्री, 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 राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, मुख्यमंत्री, राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार. अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. थकीत प्रोत्साहन भत्ता, थकीत प्रोत्साहन भत्ता, थकीत प्रोत्साहन भत्ता, थकीत प्रोत्साहन भत्ता करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही. लाडक्या बहिणीचं फेर सर्वेक्षण करणार नाही, लाडक्या बहिणीचं फेर सर्वेक्षण करणार नाही, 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 करणार नाही. धन्यवाद. यानंतर
पोलीस केस करावी लागेल. मी लातूरचा मोर्चा आहे, पण म्हणलं की सोडून मी तुम्ही जे त्रास दिला तर मी गेवराईला मी निघालो. तुमची काय तक्रार आहे, तिनं आमचं नाव कमी केलं म्हणून तुम्ही कलेक्टरला जाऊन सांगा, तुम्ही सीओला जाऊन सांगा, तुम्ही बीडीओला जाऊन सांगा. त्या बाईला अजिबात त्रास दिला म्हणून तुम्हाला मध्ये घातल्याशिवाय.
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीनं जिल्हा परिषद लातूर समोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील जवळपास दोन हजारपेक्षा अधिक अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झालेल्या आहेत. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला निवेदन करू इच्छितो की सध्या राज्यामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं फेर सर्वेक्षण करायचं काम चालू आहे. हे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. गावामध्ये अंगणवाडी सेविकांना काम करावं लागतंय आणि अशामध्ये जर ह्या फेर सर्वेक्षणाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून एखाद्या लाडक्या बहिणीची जे काही मानधन आहे दीड हजार रुपये सरकार देत आहे ते बंद झालं तर अंगणवाडी सेविका आणि तो लाभार्थी यांची आयुष्यभराची दुश्मनी निर्माण होणार आहे. त्यामुळं या लाडक्या बहिणीचं फेर सर्वेक्षण करायचं काम अंगणवाडी सेविकांना देण्यात येऊ नये. याच्यासोबत सध्या पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून एफ आर एस करायचं काम सरकारनं अंगणवाडी सेविकांना लावलेलं आहे.
दोन महिन्याचा टी एच आर एकदाच वाटप करायचा आणि दर महिन्याला टी एच आर दिला म्हणून फोटो काढायचा, हे काही संयुक्तिक वाटत नाहीये. परंतु या टी एच आरच्या माध्यमातून टी एच आर निकृष्ट प्रतिसाद सरकार देत आहे. जनावरंसुद्धा टी एच आर खात नाहीत आणि तो टी एच आर लाभार्थ्याला दिला म्हणून त्याचा फोटो काढायचा आणि ते फोटो निघत नाही म्हणून तासन तास कार्यकर्तीनं त्या लाभार्थ्याच्या पाठीमागं पळायचं, त्याच्या घरी रात्री दहा दहा वाजेपर्यंत थांबायचं, तासन तास तास तासभर तो फोटो निघत नाहीये नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. बरं, जवळपास एकवीस प्रकारच्या अडचणी या एफ आर एस करण्यामध्ये कार्यकर्त्याला येऊ लागलेल्या आहेत आणि म्हणून एफ आर एसचं काम करण्यासाठी सरकारनं सुटसुटीतपणा आणला पाहिजे. अंगणवाडी सेविकाकडं फोर जीचे मोबाईल फोन आहेत, पोषण ट्रॅकर ॲप एफ आर एसचा ॲप फाईव्ह जीमध्ये चालतंय आणि म्हणून फाईव्ह जीचे मोबाईल फोन अंगणवाडी सेविकांना दिले पाहिजेत. या सगळ्या तांत्रिक अडचणी दूर सरकारनं केल्या पाहिजेत, तेव्हा कुठंतरी शंभर टक्के एफ आर एस होऊ शकतंय आणि म्हणून याच्यामध्ये सुटसुटीतपणा सरकारनं आणावा असेही आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन राज्य सरकारनं अंगणवाडी सेविकांना पाच हजार रुपये आणि मदतनीसांना तीन हजार रुपये मानधनाची घोषणा केली. त्याच्यामध्ये प्रत्यक्षात कार्यकर्त्याला तीन हजार रुपये, मदतनीसांना दोन हजार रुपयेच सध्या मानधन मिळू लागलेलं आहे. त्याच्यातला दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता कार्यकर्त्यासाठी, एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मदतनीसांसाठी आजपर्यंत ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस मिळालेला नाही. तरी तो तात्काळ सरसकट सर्व कार्यकर्ते मदतनीसांना द्यावा आणि इथून पुढं प्रोत्साहन भत्ता शब्द न लावता मानधन हा शब्द वापरावा आणि दोन हजार एक हजार रुपये नियमित मानधनात वर्ग करून कार्यकर्त्याला दरमहा पंधरा हजार रुपये आणि मदतनीसांना दरमहा साडेआठ हजार रुपये मानधन राज्य सरकारनं द्यावा, अशीही आम्ही या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी सरकारकडे केलेली आहे. या सगळ्या मागण्या आमच्या तात्काळ सोडवाव्या, अन्यथा कृती समितीच्या माध्यमातून आम्ही राज्यभर तसेच देशभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असाही गंभीर इशारा या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला आम्ही देऊ इच्छितो. धन्यवाद.